तर नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मस्त मजेत ना? तर सगळ्यांना शुभ सकाळ. आता सकाळचे 8:45 वाजले, तर 9 वाजता लाईट येते. आपण इकडं आमराईत आलो बघा, आपले कांदे भरायचे. आणि 2-4 दिवसापासून काही व्हिडिओ बनवला नव्हता. म्हणलं मग आता, आणि कामं नव्हती एवढी, तर आता कांद्यानं पाणी भरायचं आपल्याला ना. जे खालचे लालचे कांदे आपले, त्याला पाणी भरायचं आहे. इकडं उन्हाळ्याचे याला काही गरज नाही अजून, अजून हे वल्लेचे हे बघा, एकदम कडक. फक्त आपले जे लालचे आहेत तिकडं बिगावर, त्याला शेवटचं पाणी द्यायचं एकदम चोपड चोपड. ते पण काढायलाच आले, त्याला एक पाणी देऊन टाकलं का मग काढून घ्यायचे ते. आणि याला अजून 3 पाणी लागतील उन्हाळ्याच्याला, हे थोडे मागून आहे ना. आणि उन्हाळ्याच्याला जास्त टाईम लागतो, उन्हाळ्याचे 4 महिने घेते जवळजवळ, आणि लालचे 2.5-3 महिन्यात निघून येते. तर इकडं अजून लाईट यायला 15 मिनिट बाकी. इकडं पाट साफ करून ठेवलं, इथं लईच हे लांडे यांचं गवत उगलं होतं पाटात, मग पाणी अटकतं आणि पाणी डायरेक्ट तिकडे खाली आपलं आत. आणि आज आहे ना मशीन नाही, तळ्यावर आपण मोटर टाकली नाही, तर आता लाईट राहते दिवसभर, मग तळ्यामध्येच पाणी स्टोअर करायचं. विहिरीतलं पाणी काढून घेतलं जलपार सगळ्या तळ्यात टाकून दिलं. मग आता तळ्यात मोटर टाकून दिली विहिरीतली एक काढून, त्या दिवशी टाकली होती. मग आता लाईट आली की चालू करायचं आणि मोटरच भरायचं. तर मग आज होईल, थोडंसं राहिलं तर उद्या होईल. चला आता थोड्या वेळाने मोटर चालू होईल, मग भरून घेऊ आता. इकडं उन्हाळ्याचे पण मस्त झाले भरपूर, पाथी एकदम रगट. असे कांदे त्या तिथून तिकडे थोडेसे बेगावर आहे अजून. आता इथं मोटर चालू व्हायला थांबावं लागणार आहे, पाणी किती घ्यायचं काय घ्यायचं, मग त्याच्यानंतर तिकडे जाऊ. अजून लाईट नाही आली, येईल. इकडं बघा गहू पूर्ण वाळ कसं आहे, काढायला पाहिजे, काढतील अजून हळूहळू रस्ते. अजून एवढं बाकी, कडक वाळला पूर्ण. दाणे बघू कशी आहे त्याच्यात, त्याला एक पाण्याची कमी गेलीच होती, पाणी नव्हतं त्यांना, थोडा बारीकच असेल. कसं आहे काय, एवढा असं गहू आहे, चांगलं आहे तरी. अजून एक पाणी जर असतं ना एकदम जाड असतं अजून, तरी चांगले गहू आहे. थोडीशी बारीकच आहे, अजून एक पाणी पाहिजे होतं, बाहेर झालं असतं. झाली चालू मोटर, भरपूर जोरात पाणी चालू आहे. हा चला, थोडं थोडं शेवळ पण येतं तळ्यातलं. चला, पाणी गेलं आता पुढं पुढे जावं लागेल, कारण की ते उन्हानं उलेलं राहतं ना बार, ते पाणी इकडं तिकडं मुरत जातं, मग दाबीत दाबीत जावं लागेल. इकडं ते वल्लच अजून, तिकडं खाली लालच्या मध्ये पाणी लय गार आहे तळ्यातलं पाणी, त्याच्यामुळे गार विहिरीतलं थोडं गरम लागतं. असं असं बेगडेल राहतं पाणी, मुरत जातं, मग असं दाबत जावं लागणार आहे की पाणी आता कमी होत चालले. आता पार मार्च लागला, भरपूर दिवस पाणी टिकलं, तेवढे दिवस पाणी टिकत नाही, पाऊस भरपूर झाला. मग चला आता असं दाबी दाबी हा कांदे कुडव लागते, पार कमरापर्यंत पाथ्या आल्या उन्हाळ्याच्या, इथपर्यंत पाणी आलं. असं दाबीत दाबीत जावं लागणार आहे. ही लांडी बघ केवढी झाली, अशी भरता भरता उपटून टाकले का मग जास्त गवत होत नाही. आता होणार बी नाही एवढं अलग. चला आता कांदे देऊ तिकडं, पाणी चालू आहे ना. इथून लगेच दिसत असेल लालचे, तर पाथीवर आडी पडायला लागले. आता एवढं पाणी दिलं आलेच काढायला, काय अशी झाली. ते एवढंच पाणी द्यायचं, ते पण चोपड चापड द्यायचं, मग काढून घ्यायचे. हा अशी अशी झाली, मस्त झाली. हा ते एवढं पाणी द्यायचं, मग काढून घ्यायचे. तर आपले घरापासले जे उन्हं कांदे ते काढायचे, मग ते झाले का हेच काढायला ते याला टाईम लागला ना वाळायला. एवढा कांदा झाला आणि आलं चिड एवढे असं ते तिथपर्यंत जवळ गवत कोपर दिसतं ना इथपर्यंत, तिथून ते शेजारच्यांचे असे एवढे इथपर्यंत. हे बुरकं दिसते हे लालचे, इथून सगळे उन्हाळचे. पाणी कुठं आलं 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 इथं आलं. थोडं टाईमच लागेल, ते भिजत भिजत येईल ना. पार तिथून यायचं आहे त्या कोपऱ्यावरून असं. आता डायरेक्ट खाली पार तिथं त्या कोपऱ्याला.
झालं भरायचं. तर 3 वाजले, तर एवढं झालं. फक्त लालचेच भरले एवढे, उन्हाळ्याचे 2-3 दिवसांनी भरायचे. इथं शेवटच्या वाफे पाणी लावले. आता मोटर बंद केली म्हणजे एवढं वाफा बरोबर भरून जाईल. 3 वाफेचं आहे ना तेवढं बार, तर आपलं बंद बरोबर होऊन जाईल. चला पावडं घेऊन नेऊ घरी. आता त्या कोपऱ्याला जाऊ दे, हातपाय धुऊ मग घरी. वाटलं नव्हतं एवढं लवकर होईल, पण मग कसं पटकन चोपड चापड दिलं, जास्त तुंबून भरलं नाही. आणि ते फक्त मोठे झाले, फक्त थोडंसं काहीतरी एक शेवटचं पाणी म्हणून थोडंसं फार आडवे पडले ते कांदे. आता म्हणजे 2-4 दिवस आता उन्हाळ्याचे जातील काढायला घरा बसले, और हे बरोबर येऊन लागतील मग. आता जाऊ घरी.